दरवर्षीप्रमाणे आपण हा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतो. आज पुन्हा एकदा कर्जत तालुक्यातील माझ्या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी या कार्यक्रमाचं आपण आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की शिक्षणाचे महत्त्व हे अनेक थोर महात्म्यांनी आपल्याला आतापर्यंत सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनाची वाटचाल करत असतो. मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, त्या साऱ्यांनी त्या त्या काळामध्ये जे कार्य त्या समाजासाठी केलेलं आहे त्या काळामध्ये प्रामुख्याने शिक्षणाला महत्त्व देण्याचं काम त्या महापुरुषांनी त्यावेळी सुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून महात्मा फुलेंनी त्यावेळेला ते त्या चार ओळी त्यांच्या आजही आपण प्रसिद्ध आहे की विद्येविना गती गेली, गतीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना शूद्र कसले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. याचं कारणच ते होतं की हा अशिक्षित त्या काळचा समाज आणि या समाजाला खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जायचं असेल तर विद्येविना व्यर्थ हा समाज आहे. आणि हे त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्याला शिक्षणाचं महत्त्व त्यावेळेस पटवून दिलेलं आहे. आणि म्हणून आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार, आजही हा देश ज्या संविधानावर चालत आहे, आजही या देशाची सर्वात मोठी लोकशाही म्हणून आपण या भारत देशाकडे पाहतो, तो भारत देश या संविधानावर जो सुरू आहे तो संविधान दिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याही वेळेस एक एवढी मोठी व्यक्ती, इंग्लंडमध्ये त्यांनी उच्च दर्जाचं शिक्षण अमेरिकेमध्ये घेतलं गेलं आणि त्या काळामध्ये शिक्षण घेत असताना आज या देशाचे आपण पाहिलं की संविधान दिलेला हा देश आज आपण चालत आहोत तो लोकशाहीवर चालतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारात. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजही आपल्याला त्यावेळेस सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून माझ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी हेच सांगायला मी या ठिकाणी उभा आहे की आज आपण चांगलं यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे, परंतु 10वी 12वीचे विद्यार्थी हे ज्या वेळेस हा त्यांचा एक पीक टाइम असतो, एक अतिशय महत्त्वाचा ही वेळ असते की यावेळेस कोणता निर्णय कोणत्या वेळेस घ्यावा हे पालकांना सुद्धा आणि पाल्यांना सुद्धा त्यावेळेस कळत असतं. त्यामुळे आपण करिअर गायडन्स त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. यासाठीच आपण गणेशजी आपल्याला योग्य ते मार्गदर्शन या ठिकाणी करतीलच, परंतु ही काळाची गरज आहे की आपण आपल्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी पुढील शिक्षण दिलं गेलं पाहिजे. 12वीनंतर विद्यार्थ्यांना कोणता ट्रॅक असला पाहिजे. फक्त सायन्स घेतलं म्हणजे त्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळतं असं नाही, तर प्रत्येक याच्यामध्ये फॅकल्टीमध्ये चांगले ट्रॅक आहेत. आजही आपण पाहताय की अनेक संस्था ज्या ज्या पद्धतीने आज काम करत आहेत, त्यामध्ये अनेक विद्यार्थी हे चांगले अनेक व्यक्तिमत्व आपण घडलेले पाहत आहे. आणि हे सगळं आपण या विद्यार्थी दशेमध्ये आपण शिक्षण घेता आलं पाहिजे. आणि म्हणून हेच काम खऱ्या अर्थाने आपल्याला पुढे जाऊन या राज्यासाठी, या देशासाठी, या देशाचा उत्तम नागरिक घडावा हा प्रत्येक विद्यार्थी माझा घडला पाहिजे. या दृष्टिकोनातून सातत्याने राज्य शासनाच्या माध्यमातून आपण पाहताय की लेक लाडकी योजना असेल, लेक लखपती असेल, अनेक योजना राज्य शासनाच्या महिला सक्षमीकरणासाठी असेल, मुलींसाठी असेल. आता आपण पाहतोय की आपण जर विद्यार्थ्यांसाठी एवढ्या योजना महिला मुलींसाठी सुद्धा राज्य शासनाने आणलेल्या आहेत, तर या साऱ्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त शिक्षणाचं महत्त्व देऊन शासन सुद्धा त्या पद्धतीने काम करत आहे. आणि म्हणून कर्जत तालुक्यातील माझा प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थिनी या देशाचा उत्तम नागरिक घडला पाहिजे, या कुटुंबाचा उत्तम नागरिक घडला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने हे कुटुंब आज अक्षरशः त्या ठिकाणी आपण पाहताय की कोविडनंतर जी एकंदरीत परिस्थिती जर आपण पाहिली तर पॅरेंट्स अक्षरशः हतबल झाले, आर्थिकदृष्ट्या संकटात असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या पाल्याला शिक्षण देण्याचं काम ते सातत्याने नोकरी असेल, आपल्या नोकरीच्या माध्यमातून असेल, जेवढं काही असेल. आता आर्थिकदृष्ट्या शिक्षण मगाशी भाऊंनी सांगितलं का किती महत्त्व शिक्षणाला आहे, परंतु आर्थिकदृष्ट्या ते शक्य होत नाही काही पॅरेंट्सला, तरीसुद्धा आपल्या मुलांसाठी ते शिक्षण घेण्याचं काम त्या ठिकाणी देण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून आपण स्वप्न अशी बाळगली पाहिजे की आपल्याला उच्च उच्च स्वप्न आपण बाळगून त्या ठिकाणी आपण ध्येय आपण त्या विद्यार्थ्यांनी, प्रत्येक विद्यार्थ्यांनी ठेवलं पाहिजे की आपल्या पॅरेंट्सचं, आपल्या आईवडिलांचं आपल्याला जे स्वप्न आहे ते पूर्ण त्या ठिकाणी करायचं आहे. आणि अशा पद्धतीचा प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर निश्चय केला तर नक्कीच हे कुटुंब सक्षमपणे उभं राहील. मी तुम्हाला नक्कीच या ठिकाणी एक आवर्जून आठवण देऊन सांगेल की बिल गेट्सने असं एक म्हटलेलं आहे की तुम्ही गरिबीत जन्माला आलात तर तुमचा दोष नाही, परंतु जर तुम्ही गरिबात मृत्यू पावला तर तो तुमचा दोष आहे. आणि म्हणून आपण प्रत्येकाने आपण गरिबीचं कारण पुढे न करता आपण संघर्ष केला पाहिजे. मी सुद्धा एक शेतकरी कुटुंबातला विद्यार्थी आहे. माझ्या घरातली परिस्थिती त्यावेळेस मी प्रत्येक ठिकाणी सांगितलेलं आहे की घरात एक वेळ परिस्थिती अशी होती की सकाळी खायचं काय हा प्रश्न होता. रात्रीचा शिळा भात सुद्धा आई सकाळी फोडणी करून द्यायची आणि मग आम्ही शाळेत जायचो. हे शिक्षण आम्ही त्यावेळेस सुद्धा त्या काळात घेतलं, पण हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी घेतलं पाहिजे. मी आज आपल्यासमोर जो उभा आहे तो या मतदारसंघाचा आमदार म्हणून उभा आहे, तो संघर्षात उभा आहे. आणि हा संघर्ष मी माझ्यावरून तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांना, आणि हा संघर्ष घेऊन आपल्याला लढायचा आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी संघर्ष केला पाहिजे, संघर्षातून आपल्याला पुढे जाता येईल. आणि ही त्यासाठी डॉक्टर APJ Abdul कलामांनी छान त्यांचं एक वाक्य त्या ठिकाणी सांगितलेलं. जी स्वप्न असतात, जी रात्री जी स्वप्न पडतात ती स्वप्न खरी नसतात, परंतु जी स्वप्न तुम्हाला पडतात ती सत्यात उतरवली गेली पाहिजे. अशी स्वप्न तुम्हाला पडली पाहिजे. त्या स्वप्न अशी बघा की तुम्हाला झोप लागता का आपण, अशी स्वप्न तुम्ही पाहिली पाहिजे आणि ती सत्यात आपण त्या ठिकाणी उतरवली पाहिजे. आणि हे काम आपल्याला खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून मी माझ्या शालेय जीवनामध्ये किंवा माझ्या जीवनाचा संघर्ष करत असताना मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो. मी आवर्जून आजही तुम्हाला विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगेन, माझा मुलगा सुशांत हा आता लंडनला त्यांनी लॉमध्ये PhD करून या ठिकाणी आलेला आहे. परंतु सुशांतचा एक किस्सा तुम्हाला आवर्जून प्रत्येक पॅरेंट्सला, प्रत्येक विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी आवर्जून सांगेल. तो माझा मुलगा आहे म्हणून या ठिकाणी सांगणार नाही, तर मी माझी परिस्थिती आपल्यासमोर या ठिकाणी सांगणार आहे की ज्या वेळेस सुशांतचं ॲडमिशन मी ज्या वेळेस आपल्या असणाऱ्या पेठे स्कूल त्यावेळेस होतं, ते इंग्लिश मिडियम स्कूल म्हणून अमराईमध्ये आपलं आहे, त्या स्कूलला माझी इच्छा होती की माझा मुलगा इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये शिक्षण घ्यावं. 5,000 रुपयाचं डोनेशन शिंदे साहेब त्या ठिकाणी होतं आणि ते 5,000 डोनेशन मला देण्यासाठी त्या ठिकाणी माझ्याकडे नव्हते. एक वर्ष सुशांतचं ॲडमिशन मी त्या इंग्लिश मिडियम शाळेमध्ये करू नाही. दुसऱ्या वर्षी मिसेसचं मंगळसूत्र गहाण ठेवलं, त्याला ॲडमिशन करून दिलं. तो सुशांत आज इंग्लंडमध्ये त्या ठिकाणी शिकून आलेला आहे. हा गरिबीचा तुम्हाला मी दिलेला दाखला आहे. ह्यातनं आपण संघर्ष केला पाहिजे. अशा पद्धतीने आपण सुद्धा संघर्षातना होऊ शकता आणि हे काम विद्यार्थ्यांना, कर्जतच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून शिक्षणाला देऊनच त्या ठिकाणी पाहताय की बोर्डचं स्कूल आपण त्या ठिकाणी उभं केलेलं आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं आणि यासाठीच आपण CBSE बोर्डचं स्कूल आपण कर्जतमध्ये, भोसरीमध्ये त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आज आपण पाहताय, हे सुद्धा या माध्यमातून एक संकल्पना आहे. KG to PG ही संकल्पना आपण कर्जतमध्ये राबवणार आहोत की एखादं ॲडमिशन आपण KGला घेतलं तर माझा तो विद्यार्थी पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्याशिवाय माझ्या त्या कॅम्पसमधून बाहेर पडता कामा नये. हे शिक्षणाला महत्त्व देऊन आम्ही त्या ठिकाणी तो प्रयत्न करत आहोत. ते सुद्धा लवकरात लवकर आपण कर्जतमध्ये पूर्ण करणार आहोत. हे माझ्या कर्जतकरांसाठी आपण हे करत आहोत. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी आता 10वी 12वीचं आपण अतिशय चांगल्या पद्धतीचे मार्क्स तुम्हाला या ठिकाणी मिळाले आहेत आणि म्हणून तुमचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा या ठिकाणी होतो, तुम्हाला बक्षीस या ठिकाणी देण्यात येणार आहे. परंतु या देशाचं उत्तम नागरिक होण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न या ठिकाणी करावा. पॅरेंट्सला घेऊन आपल्या ज्या ज्या अडचणी असतील, आपण कर्जतमध्येच आपलं ऑफिस त्या ठिकाणी आहे, ज्या ज्या अडचणी असतील, शासनाच्या माध्यमातून असतील, तर नक्कीच सगळ्या गोष्टीचं सहकार्य करण्याची भूमिका या मतदारसंघाचा आमदार म्हणून सदैव आपल्या पाठीशी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून जे जे विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या संकटात असतील, अडचणीत असतील, त्यांच्यासाठी सुद्धा ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल ते नक्कीच या आमदार महेंद्र फाउंडेशनच्या माध्यमातून. मी पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना आणि खास करून पालकांपासून या ठिकाणी अभिनंदन या ठिकाणी करतो की चांगलं उत्तीर्ण गुण आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपण या ठिकाणी संपादन आहे. सगळ्यांना मनपूर्वक ठिकाणी शुभेच्छा देतो. गणेशजी शिंदेला व्याख्याते म्हणून प्रसिद्ध व्याख्याते व्याख्याते गणेशजी आज आपण जे उभा आहे हे एक मोठं उदाहरण आहे. आज गणेशजी सुद्धा ज्या यांनी घेतलं आणि या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला योग्य ते असे मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून असा एक प्रख्यात व्याख्याता मी आपल्यासाठी, कर्जतकरांसाठी, कर्जतच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी आणलेला आहे की आपण यातनं काहीतरी चांगलं घेतलं पाहिजे आणि आपलं करिअर आपण त्या ठिकाणी सक्षमपणे घडवलं पाहिजे, हेच माझ्या विद्यार्थ्यांकडे मला अपेक्षित आहे. मी पुन्हा एकदा साऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि गणेशजींचं सुंदर असं व्याख्यान आपल्याला ऐकायचं यासाठी मनापासून साऱ्यांना शुभेच्छा देतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.